अहिल्यानगर जिल्ह्यातील ताजा घरामोडी बघण्यासाठी आजच रोक ठोक या वृत्तवाहिनीला सबस्क्राइब करा लाईक करा आणि शेअर करा सुपरगाव नगरपालिकेची निवडणूक का अवघ्या काही दिवसांवर येऊन ठेपली असून प्रभाग क्रमांक अकरा मध्ये नगरसेवक पदासाठी अनेक जुन्या आणि नवीन चेहरे रिंगणात उतरण्याची शक्यता आहे याच उमेदवारांमध्ये सध्या सर्वाधिक चर्चेत असलेले नाव म्हणजे जावेद रशीद शेख जावेद शेख हे तरुण ऊर्जावान आणि नेहमी जनतेच्या संपर्कात राहणारे व्यक्तिमत्व म्हणून ओळखले जाते तळागाळात परिसरातील नागरिकांच्या सुखदुःखात सहभागी होणार कोणाच्याही अडी स्वार्थ न पाहता धावून येणारा चेहरा म्हणजे जावेद शेख अशी ओळख प्रभागात तयार झाली आहे आहे प्रभागातील विविध मिळणाऱ्या प्रतिसादावरून हे स्पष्ट होत की या निवडणुकीत जावेद शेख यांना नागरिकांचा प्रचंड पाठिंबा लाभत आहे नागरिकांचे म्हणणे आहे की यामुळे कोपरेगाव नगरपालिकेच्या आगामी निवडणुकीत प्रभाग क्रमांक अकरा मध्ये जावेद रशीद शेख हे नाव एक मजबूत आणि लोकप्रिय पर्याय म्हणून समोर आले आहे प्रभागाचा व नागरिकांचा विकास शंभर टक्के झाल्याशिवाय राहणार नाही असा निर्धार जावेद शेख यांच्या समर्थकांकडून व्यक्त केला जात आहे दरम्यान जावेद रशीद शेख काय निर्णय घेतात याकडे नागरिकांचे आणि राजकीय वर्तुळाचेही विशेष लक्ष लागून राहिले आहे